गेल्या अनेक वर्षांपासून काम रखडल्याने तसेच उद्घाटनानंतरही खड्डे पडल्याने चर्चेत राहिलेल्या kalyan शीळ रोडवरील पलावा पुलाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच पुन्हा येणार असल्याचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि दिपेश म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य दहीकाला महोत्सवाचे आयोजन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांनी केले असून या ठिकाणी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी उपस्थित गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सचिन आहिर हे देखील उपस्थित होते. युतीबाबत विचारले असता आदित्य ठाकरे यांनी दिलेले उत्तर. Maharashtra ची परिस्थिती पाहता युतीबाबत दोन्ही भाऊ योग्य तो निर्णय घेतील. kalyan डोंबिवलीतील रस्त्यांची बिकट अवस्था पाहता लवकरच kalyan डोंबिवलीचा दौरा करणार असल्याचे आदित्य ठाकरे यांनी सांगितले. तर जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे हे दरवर्षी जोरदार दहीहंडी पण करतात आणि इतर लढाई देखील जोरदार लढतात, असेही आदित्य ठाकरे यांनी सांगितले.
खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं एक मोठं मला वाटतं अं, शौर्य लागतं, ते धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी. बघा, आज मी राजकीय काही बोलणार नाही, कारण आज नुसतं बालिश लोक राजकीय बोलत असतात. आम्ही आज हा सण साजरा करत आहोत. राजकारण बोलायला बाकीचे सगळे दिवस आहेत, तर तेव्हा आपण राजकारण बोलू. आज आपण हा सा- सण साजरा जोरदार दहीहंडी करतात आणि इतर देखील लढाई ते जोरदार करत आहेत. तर सगळेच इकडचं आमची टीम आणि दीपेशजी आपण पाहताय की कसं काम करताय. आता वातावरण आपण Maharashtra तलं पाहताय, Maharashtra च्या मनातलं काय ते पाहताय. पुढे दोन भाऊ ठरवतील, पण आज परत मी तुम्हाला सांगेन, सणाच्या दिवशी मी राजकारण बोलणार नाही. कितीतरी आंदोलनं सुरू होत, आपण रस्त्याचे हाल वगैरे पाहतात, आपण पाहाल लवकरात लवकर. पलावाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच येणार आहोत आम्ही.
Yes, thank you.
Bureau report, Janshakti, Dombivli.